इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा काहीच दिवसांमध्ये सुरू होत आहे. अनेक विद्यार्थी अभ्यास न झाल्यामुळे रात्र रात्र जागून अभ्यासातील तूट भरून काढण्याचा प्रयत्न करतात. परीक्षा काळामध्ये अनेक विद्यार्थ्यांना अभ्यासाचा ताण येतो. मात्र असं करणं त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी अतिशय हानिकारक ठरू शकतं. येत्या 21 फेब्रुवारी रोजी बारावीची तर 1 मार्च रोजी दहावीची परीक्षा सुरू होत आहे. या परीक्षा काळामध्ये येणाऱ्या अतिरिक्त ताणतणावाचं व्यवस्थापन कसं करावं हे आम्ही जालना शहरातील मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आंबेकर यांच्याकडून जाणून घेतलं. पाहुयात.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश आंबेकर, मानसोपचार तज्ज्ञ, मानस हॉस्पिटल जालना. मी आपणास परीक्षेसंबंधित ताणतणाव व्यवस्थापन ह्या विषयावर बोलणार आहे. आता आपल्या लक्षात आहे की आता जवळच दहावीच्या आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा येत आहेत, तर त्यानिमित्त आपणा सर्वाला जाणवतं की परीक्षा जवळ आली की ताण वाढतो, मुलांचाच नाही तर पालकांचाही वाढतो. तर ताण कमी कसा करायचा? तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे की आपण जो अभ्यास आहे त्याचं व्यवस्थित वेळेचं नियोजन करणं आहे. आणि आपल्याला माहीत आहे की आपण जो अभ्यास आहे तो 3 पार्टमध्ये आपण डिवाईड करणं आवश्यक आहे. जसं की जे खूपच अवघड आहे किंवा बिलकुल येत नाही, जे की आपल्याला पूर्ण येतं आणि ज्याच्यामध्ये आपल्याला काही येतं काही येत नाही. जे पूर्ण येतं त्याला वेळ डबल घालण्यात काही अर्थ नाही आहे. जे थोडंफार येतं त्याला रिव्हिजन करणं आवश्यक आहे आणि जे बिलकुल येत नाही त्यासाठी मदत घेणं आवश्यक आहे सरांची, आपल्या मित्रांची. आणि त्यासोबतच सर्वांना हे आवश्यक आहे की आपण रिव्हिजन देण्यासाठी हा वेळ वापरायला पाहिजे. यासोबत ताण कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती आहे झोप. आपण व्यवस्थित झोप घ्यायला पाहिजे. बरेच जण अभ्यास न झाल्यामुळं जागरण करतात, त्यामुळं जास्त ताण वाढतो. आणि त्यासोबत आपल्याला मानसिक ताण कमी होण्यासाठी रिलॅक्झेशन किंवा मेडिटेशन आवश्यक आहे. परंतु मेडिटेशन करताना किंवा रिलॅक्झेशनच्या वेगवेगळ्या टेक्निक आहे, जसं की सुदर्शन क्रिया आहे आर्ट ऑफ लिव्हिंगची, विपश्यना आहे किंवा relaxation techniques, progressive muscle relaxation techniques आहे. परंतु ज्या आतापर्यंत अगोदर आपण अनुभवलेल्या आहेत, नवीन रिलॅक्झेशन टेक्निक परीक्षेच्या अगोदर शिकून घेऊन अंमलात आणण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही ज्या अनुभवलेल्या आहेत त्या करू शकता. किंवा साधं म्हणजे शवासन, शवासन केल्यानं सुद्धा तुम्हाला थोडं रिलॅक्झेशन होईल. आणि मधात मधात छोटेसे ब्रेक घेणंही आवश्यक आहे. त्यासोबतच आपण हे लक्षात घेणं आहे की ही परीक्षा म्हणजे तुमच्या जीवनातली शेवटची परीक्षा नाही. एखाद्या परीक्षेत कमी मार्क मिळाले याचा अर्थ तुम्ही काही कमी आहात किंवा आयुष्यात काही करू शकत नाही असं नाही आहे. तर तुम्ही प्रोसेसकडे लक्ष द्या. प्रोसेस कशी चांगल्या पद्धतीने करू, अभ्यास कसा चांगल्या पद्धतीने करू याच्याकडे लक्ष द्या. रिझल्ट काय येईल याची चिंता करू नका. एवढं सांगून मी आपणा सर्वांस परीक्षेत सुयश चिंतितो.
परीक्षा काळामध्ये अंतिम निकालाचा विचार न करता प्रोसेसवर ध्यान द्या, असं आवाहन डॉक्टर प्रकाश आंबेकर यांनी केलं. याचबरोबर येणारा ताण हा आपल्या आवाक्याबाहेर जात आहे असं वाटल्यास मित्रांशी बोला, तरीही ताण हलका होत नसेल तर मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या, असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
वाटत आहे की या परीक्षेच्या ताणतणावामुळं तुम्हाला जास्त स्ट्रेस येतोय, तर सर्वात महत्त्वाचं की तुम्ही ते आपल्या जवळच्या व्यक्तीशी शेअर करणं, त्यांना सांगणं, व्यक्त होणं आवश्यक आहे. ते व्यक्त होऊनही आपला स्ट्रेस कमी जर होत नसेल तर तुम्ही एक मानसशास्त्रज्ञाकडे किंवा मानसोपचार तज्ज्ञाकडे एक व्हिजिट देणं आवश्यक आहे. ते तुम्हाला नक्कीच मदत करू शकतील.
मानसोपचार तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे ताणतणावाचं व्यवस्थापन केल्यास आपण चांगल्या प्रकारे परीक्षा देऊ शकतो आणि चांगलं यश देखील मिळवू शकतो. Narayan Kale, news 18 local, Jalna.
एखाद्या